नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे आणि आता सध्या थंडीचे दिवस चालू आहे, तर त्यामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या पिठाचे छान असे वडे. तर ते कसे बनवायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी येथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी बाजरीचं पीठ आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि काही भाज्या घेतलेल्या आहे. त्यामध्ये मी एक मोठी प्लेट भरून छान असा लाल माठ घेतलेला आहे आणि एक प्लेट अशी मुळ्याची भाजी घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर. मित्रांनो, येथे तुम्ही कुठल्याही प्रकारच्या भाज्या ॲड करू शकतात. माझ्याकडे ज्या अवेलेबल होत्या आणि ज्या मला थोड्या डिफरंट मी यामध्ये भाज्या टाकलेल्या आहे, जेणेकरून मुलंसुद्धा ते आवडीने खाऊ शकतात. त्याच्यामध्ये मुळ्याची भाजी असते, लाल माठ असते, तर त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही पालक किंवा मेथी किंवा इतर कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो आपलं हे साहित्य कंप्लीट झालेलं आहे. चला तर आता पीठ कसं मळायचं ते तुम्हाला दाखवते. तर मी येथे संपूर्ण पीठ छान असं मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून हे छान असं मिक्स होऊन जायला हवं, डाळीचं पीठ वगैरे. आता यामध्ये मी कोथिंबीर ॲड करणार आहे, लाल माठ ॲड करणार आहे. लाल माठ तुम्ही गरजेनुसार ॲड करा आणि थोडासा मुळा. तर मित्रांनो, मसाल्यांमध्ये मी 1 चमचा चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट. तर तुमच्या ज्या पद्धतीने तुम्ही तिखट खात असाल त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये ॲड करा. तर चवीपुरतं मीठ, हळद आणि लाल तिखट मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, मी येथे 1 चमचा भरून छान असं जिरं ॲड करणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जिरं जास्तीचं टाकायचं, जेणेकरून याला छान अशी चव येते. आता हे छान असं पीठ मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण भाज्या या पिठामध्ये ॲड करून घ्यायच्या आणि या भाज्यांमध्ये थोडंसं मॉइश्चराईज असतं पाण्याचं, त्यामुळे त्याला गरजेनुसार आपण पाणी ॲड करून घेणार आहोत. आणि हा डो आहे ना छान असा कडकसरच मळायचा आहे, जेणेकरून आपण जर याला अर्धा तासही ठेवला तर तो थोडासा फ्लफी फ्लफी होतो, म्हणजे नरम पडत जातो. आणि जर तुम्ही लगेच करणार असाल तर याला थोडं कडक ठेवा. आणि यामध्ये मी कुठल्याही प्रकारचा खायचा सोडा ॲड केलेला नाही आहे. जर तुम्हाला पुऱ्या लाटायच्या असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडा प्रमाणात अगदी एक चिमटभर यामध्ये खायचा सोडासुद्धा ॲड करू शकता, पण मी येथे खायचा सोडा पूर्णतः स्किप केलेला आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो थोडं थोडं पाणी ॲड करून आपण हा डो छान असा मळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मित्रांनो छान असं पीठ मी थोडंसं कडकसरच मळून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवून देते की हे बघा, अशा पद्धतीने छान असं हे पीठ होतं आहे. अगदी थोडंसं नरम आणि एकदम पण कडक नाही, त्याची काळजी घ्यायची आणि हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि छान असं याचा गोळा करून घ्यायचा. तर मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. चला आता आपण पुढच्या स्टेपकडे वळूया. तर मित्रांनो मी येथे ना छान असा हाताला पाणी लावून घेणार आहे आणि एक छोटासा गोळा घेणार आहे आणि छान असा हाताने याला मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात. आणि असा छान असा चिपटा करून घ्यायचा. हे बघा, हाताने याला छान असा चिपटा करायचा, थोडासा थापून घ्यायचा आणि हाताला थोडंसं पाणी लावायचं, जेणेकरून आपले हात हे चिकट होत नाही आणि आपण पटापट हे वडे तेलामध्ये सोडू शकतो. आणि छान असं मध्ये याला होल पाडून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही लाटूही शकता या पुऱ्यासारख्या, पण आपण वडे तयार करतो त्याच्या अशा पद्धतीने आपण हे वडे करणार आहोत. तर आता हे संपूर्ण वडे तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी छान असं कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. आता हे तेल आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. तर मी पुन्हा तुम्हाला एक दाखवून देते. हे बघा, मी येथे पिठाचा गोळा घेतलेला आहे. छान असा जर तुम्हाला हातावर नाही थापता आला तर तुम्ही प्लॉटवर पण छान असा थापू शकता. तर आपण जे पोळ्या लाटतो त्याचा प्लॉट घेऊन घ्यायचा आणि यामध्ये आता मी खाली थोडंसं तीळ छान अशी स्प्रेड करणार आहे आणि एक गोळा घेऊन घ्यायचा. हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं. छान असा गोळ्याचा हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवते. छान असा गोळा हातावर चिपटा करून घ्यायचा आणि थापून घ्यायचा, जेणेकरून हे संपूर्ण तीळ त्याला छान असं लागेल. तुम्हाला जेवढा पातळ हवा त्या पद्धतीने तुम्ही याला छान असा थापून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने आपला हा वडा तयार झालेला आहे. तर मी आता हे छान असं एका प्लेटमध्ये ठेवून घेणार आहे. तर मित्रांनो तेल छान आपलं तापल्या गेलेलं आहे. आता यामध्ये मी वडा सोडून घेणार आहे. तर सुरुवातीला एक एक वडा आपण यामध्ये ॲड करूया आणि त्या गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची, खूप जास्त नाही. थोडंसं तेल आपल्याला हाय करून घ्यायचं आहे. या स्टेजला मी गॅसची फ्लेम थोडी स्लोच ठेवलेली आहे, जेणेकरून तो आतून कच्चा राहता कामा नये.
अशा पद्धतीने मित्रांनो छान असे आपले वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आणि छान असे अलटीपलटी मारून छान असे हलक्या गॅसवर तळून घ्यायचे. आता हे छान असे तयार झालेले आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मंद आचेवर छान असे हे मध्ये मध्ये हाय फ्लेम करून तळून घ्यायचे. तर हे वडे तयार झालेले आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.